नमस्कार, RTI news 24 HD मध्ये आपले स्वागत आहे. तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथून फराद बेग, RTI news 24 HD मुख्य संपादक यांची रिपोर्ट. महाराष्ट्र शासन कृषी विभाग किनवट अंतर्गत सन 2023 मध्ये मौजे राजगड सज्जा अंतर्गत जे एस गीते कृषी सहाय्यक यांनी विविध प्रकारच्या योजना शेतकऱ्यापर्यंत शेती शाळेच्या माध्यमातून व वेळोवेळी शेतकऱ्यांची सभा घेऊन प्रचार प्रसिद्ध करण्यात आली. उदा माती नमुने, बीज प्रक्रिया, पीक संरक्षण, खत व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन, पीक स्पर्धा, फळबाग लागवड, शेततळे, वनराई बंधारे, निविष्ठा वाटप, बियाणे वाटप, शेतीविषयी औषध वाटप इत्यादी योजना शेती शाळेच्या माध्यमातून उत्कृष्टपणे राबविण्यात आले. या योजनेसाठी सहकार्य तालुका कृषी अधिकारी किनवट श्री मुंडे सर, मंडळ कृषी अधिकारी श्री यू जे नखाते सर, कृषी पर्यवेक्षक बी डी जाधव व गावच्या कृषी सहाय्यक जे एस गीते मॅडम व गावातील सरपंच, उपसरपंच, समस्त गावकरी यांचे नेहमी सहकार्य मिळाले, म्हणून योजनेचा फायदा शेतकऱ्यांना मिळाला. त्याबद्दल केलेल्या कार्याची पावती म्हणून नांदेड जिल्हा अधिकारी माननीय अभिजित राऊत, नांदेड उपविभागीय कृषी अधिकारी किनवट यांच्या हस्ते प्रथम क्रमांक मिळाल्याचे प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. दरम्यान कृषी सहाय्यक जे एस गीते मॅडम यांचा मित्र परिवार व सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. आपण पाहतात RTI news 24 HD, मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.